हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण व्हिडिओची सुरुवात अगदी कैरीपासून करत आहोत. तर कैरीचं लोणचं म्हटलं तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणारं आणि सगळ्यांच्या आवडीचं असं हे कैरीचं लोणचं, आंबट गोड, वर्षभर टिकणारं, आईच्या पद्धतीने आज मी पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, इथे कैऱ्या आणलेल्या आहेत आणि आज 4 किलो कैऱ्यांचं लोणचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी ह्या पहिल्या कैऱ्या स्वच्छ धुतल्या, त्याचा चीक वगैरे सगळं काढून घेतलं. नंतर त्या स्वच्छ कॉटनच्या फडक्यावर पुसून सुकवून घेतल्या आणि त्यानंतर आता ह्या कैरी फोडण्यासाठी अडकित्ता असतो बघा. तर हा अडकित्ता तुमच्याकडे असेल तर त्याने तुम्ही फोडू शकता किंवा तुम्ही विळीनी सुरीनीही कापू शकता. त्यातली जी कुई आहे ती आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे, कारण आता पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही आहे. कैरीचं लोणचं म्हटलं तर पूर्वी बघा अगदी वर्षभर आपण आजीचं आईच्या हातचं कैरीचं लोणचं खायचं, तर त्या ज्या कुया असायच्या तर त्याला केवढी दशी असायची. आता तसं काही नाही आहे. तर आता त्या कुया आपण काढून टाकलेल्या आहेत आणि ह्या कैरीच्या फोड्या करून घेतल्यात. तर ह्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करायच्या. त्यानंतर त्या सुकवायच्या आणि त्याला हळद मीठ चोळून आपल्याला ते एक दिवस पूर्ण बांधून ठेवायचं आणि त्याचं पूर्ण पाणी निथळून द्यायचं आहे. म्हणजे त्या सुक्या आणि कोरड्या होतात. म्हणजे ते हळद आणि मीठ जे आपण चोळतो ना, चोळून जे कैरीच्या फोडींना बांधतो ना, तर ते पूर्ण अशा त्या फोडी कडक होतात आणि सुकवायच्या नंतर ते आपल्याला हवेवर ते आता हे पूर्ण एक दिवस आपल्याला एक दिवस रात्र असं पूर्ण आपल्याला बांधून ठेवून द्यायचं आहे, साईडला टांगून ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निथळून जातं. तर हे हळद आणि मीठ चोळून ठेवायचं आहे. आता हे चोळल्यानंतर जे एक दिवस आपण बांधून ठेवलं तर त्याचं पूर्ण पाणी निथळून गेलं आणि ते आपण पुन्हा कॉटनच्या फडक्यावर सुकवायचे आहे. तर तुम्ही थोड्या वेळ उन्हालाही ठेवू शकता किंवा फॅनच्या हवेखालीही त्या सुकवल्या तरी त्या खूप छान सुकल्या जातात. त्या सुकवल्यानंतर आता आपण बघूया साहित्य. तर मी इथे 1 लिटर तेलाची पिशवी घेतलेली आहे. ही सनफ्लावर तेलाची पिशवी आहे. तर ते आपण एका जाड बुडाच्या कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि कैरीचं लोणचं बघा, अवश्य करा. खूप छान अगदी अप्रतिम चव होते. तर आता हे पूर्ण गरम कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे हे तेल. त्यानंतर आता इथे मी बघा 4 किलो कैरीचं लोणचं घालणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 किलो गूळ घेतलेला आहे, कारण आंबट गोड कैऱ्या आंबट असल्या तर खूप आंबट लोणचं होतं, त्यामुळे आंबट गोड जर चव असेल तर खूप छान लागतं लोणचं. त्यामुळे इथे मी 2 किलो गूळ हा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर मी इथे 2 किलो गूळ घेतला. आईच्या पद्धतीने आहे लोणचं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता हे जे तेल आपण कडकडीत उकळी आणलेलं आहे त्या तेलामध्ये आपल्याला तो गूळ घालायचा आहे. तो पूर्ण त्याच्यामध्ये वितळून मेल्ट करून घ्यायचा आहे आणि मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये बाकी मसाले ॲड करणार आहोत. तर मी पूर्ण तुम्हाला प्रमाण सांगणार आहे, कारण इथे 4 किलोचं कैऱ्यांचं लोणचं करणार आहोत, त्यामुळे त्याचं परफेक्ट प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता हा गूळ पूर्ण आपल्याला त्या तेलामध्ये वितळून घ्यायचा आहे. आता इथे बघा प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर धने घेतलेले आहेत 50 ग्रॅम, मेथी घेतलेली आहे 100 ग्रॅम, त्यानंतर दालचिनी आणि लवंग घेतलेले आहे 25-25 ग्रॅम आणि बडीसोप आपल्याला इथे 100 ग्रॅम घ्यायची. तसेच मोहरीची डाळ असते लोणच्यासाठी, तर त्याचीही आपण ती मोहरीची डाळ पण 100 ग्रॅम घेतलेली आहे. लसूण इथे 100 ग्रॅम घेतलेला आहे, 100-150 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. त्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे लसणाच्या पाकळ्या आणि गावठी लसूण शक्यतो वापरायचा आहे. तर इथे मी बघा लोणच्याचे पाऊच घेतलेले आहेत मसाल्याचे. तर बेडेकर आणि सुहाना हे 2-2 पाऊच म्हणजे 4 किलो लोणच्यासाठी 4 पाऊच घेतलेले आहेत. तर 1 किलोसाठी 1 पाऊच आपल्याला इथे वापरायचा आहे. तर आता हे 4 किलोचं प्रमाण आहे. तर आता जे कडकडीत तेल मी उकळी आणलेलं होतं त्यामध्ये गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे, सतत हलवायचा आणि त्यामध्येच त्या लसणाच्या पाकळ्या आपण ज्या सोलून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या. आता इथे ही मोहरीची डाळ आहे बघा, ही पण आपल्याला इथे 100 ग्रॅम घ्यायची आहे. तर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे केलं तरी चालतं तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता इथे मोहरीची डाळसुद्धा आपल्याला त्या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी आईची पद्धत आहे, त्यामुळे कुठेही असं लोणचं बिघडणार नाही. खूप अगदी परफेक्ट म्हणजे प्रमाण आणि चव तर खूप अप्रतिम होते, नक्की ट्राय करून बघा. आता हे बघा सगळं भाजायचं आहे आपल्याला आणि नंतर पावडर करायची आहे. म्हणजे धने, मेथी, बडीसोप, पुन्हा आपल्याला जे लवंग आणि दालचिनी आपण टाकलेली आहे ती पूर्ण आपल्याला तव्यावर भाजायचे, त्याची पावडर करायची गरगरीत आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे. आता इथे बघा लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट हे आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचं आहे. तर इथे अर्धी वाटी लाल तिखट घेतलेलं आहे. म्हणजे जे आपण बघा बाहेरून लोणचं आणतो ते अगदी तरीबाज लालसर कलरचं असतं, अगदी तसं आपल्याला आपलं लोणचं घरच्या घरी होतं. त्यामुळे लाल तिखट इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरायचं आहे. तर इथे अर्धी वाटी लाल तिखट टाकलेलं आहे.
कलरसाठी. आता त्यानंतर बघा हे सगळं तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप सोपी ट्रिक आहे लोणचं करण्याची. तर आता हे पूर्ण आपल्याला तेलामध्ये वितळून घ्यायचं आहे. गूळ हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि जे बेडेकर मसाला आपण सुहाना मसाला घेतलेला तर ते पाऊच आपण एकत्र फोडायचेत आणि ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर तो जो लोणच्याचा मसाला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. खूप छान झणझणीत चविष्ट असं रुचकर आपलं हे लोणचं लागतं. आता बघा तुम्हाला ह्या ज्या मसाल्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की लोणचं कशा पद्धतीने होतंय. तर खूप छान होतंय बघा. आणि जवळपास आता 3 ते 4 वर्ष झाले तर आई मला बनवून देते लोणचं, त्यामुळे मी आज आईकडनं शिकून घेते आणि म्हणजे आम्ही दोघी मिळून बनवतोय, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हळद पावडर इथे घेतलेली आहे. आपले जे नाश्त्याचे स्पून असतात चमचा, तर ते 2 ते 3 चमचे इथे हळद घेतलेली आहे त्या चमच्याने मोजून. आणि थोडं मीठ टाकायचं, नंतर तुम्ही खडा मिठाचाही वापर करायचा आहे त्याच्यामध्ये. तर खूप छान लोणचं होतं आणि आज मी तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर करत आहे. आणि तसेच मी आता आईकडे आलेली आहे. पावसाळी वातावरणामुळे नेटवर्क इश्यू आहे खूप, त्यामुळे व्हिडिओ डेली येत नाही, तर तरी मी टाकण्याचा प्रयत्न करते. तर जोपर्यंत व्हिडिओ येत नाही तोपर्यंत आधीचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि तसेच बघा मी जसं पॉसिबल होईल तसं व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेलच. तर आता सगळी कामं सकाळी आवरून झालेली आहे आणि आज लोणच्याचा बेत आहे, तसेच थोडं बाहेर जायचं आहे, त्यामुळे आता पहिलं लोणचं आम्ही तयार करून घेतो आहे आणि त्यानंतर मग बाकी मी तुम्हाला दाखवतेच. तर आता इथे बघा थोडं मिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे जे बारीक मीठ आहे ते थोडं टाकलं आहे आणि नंतर खडा मीठ टाकणार आहे, म्हणजे दोन्ही मिठाचा वापर केलेला आहे. आता हे आपल्याला म्हणजे पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे गॅसवर आणि त्यानंतर फॅनच्या हवेखाली सुकवायचं आहे, म्हणजे थंड करून आपल्याला ते मिक्स करायचं आहे कैरीच्या फोडीवर. त्यामुळे हे पूर्ण व्यवस्थित मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे फॅनखाली कढई ठेवलेली आहे. आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपण लोणचं पूर्ण तयार करायचं आहे, म्हणजे कैरीच्या ज्या फोडी आहेत त्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता बघा थंड झालेलं आहे हे. आता आईने सगळं एकत्र ह्या फोडी केलेल्या आहेत कैरीच्या, त्यावर ते सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. तर आता इथे कढईतलं सगळं ओतून घेतलं आहे आणि एकत्र असं हाताने मिक्स करायचं, म्हणजे चव एकसारखी लागते, कुठेही कमी जास्त अशी चव लागत नाही आणि खूप छान असं चवदार बनतं. तर आता बघा हे सगळं जे गुळाचं वगैरे होतं मिश्रण, तर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मसाले वगैरे, आणि आता हातानेच ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हाताने मिक्स केल्यानंतर काय होतं, सगळ्या प्रत्येक फोडीला मसाला लागला जातो आणि चव एकसारखी लागते, ते लोणचं व्यवस्थित मुरलं जातं आणि खूप छान चव लागते त्याची नंतर.
तर यामध्येही तुम्ही थोडंसं तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तर इथे 1 लिटर तेलाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये थोडं खडा मीठ पण टाकलेलं आहे. तर मीठ तुम्ही अंदाजे टाकू शकता, पहिलं थोडंसं टाका, त्यानंतर तुम्ही चव घेऊन पुन्हा थोडंसं ॲड करू शकता. कारण कधी काही वेळेला काय होतं की तुम्ही जर अगोदरच मीठ टाकलं तर ते जास्त खारट होऊ शकतं, त्यामुळे कमी जास्त असं तुम्ही पहिले कमी टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं खडा मिठाचा वापर करायचा आहे. तर असं हे दोन्ही प्रकारचं मीठ टाकलेलं आहे आणि आता आई सगळं ते हाताने मिक्स करते बघा. तर खूप छान होतं. दरवर्षी आई मला बनवून देते, तर ह्या वर्षी आम्ही दोघी मिळून आज बनवलेलं आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतंय बघा. तर कैऱ्या अशा आपल्याला पूर्ण कच्च्या अशा घ्यायच्यात आणि त्या छान सुकवायच्यात फोडी करून आणि नंतर हळद मीठ त्याला चोळून एक दिवस बांधून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी हे लोणचं घालायचं आहे. तर आता हे लोणचं तयार झालं आहे, बरण्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. बरण्या स्वच्छ धुवायच्या, कोरड्या करायच्या, सुकवायच्या चांगल्या उन्हाला आणि त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. वर्षभर टिकतं, त्याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. तर आता एवढं लोणचं झालेलं आहे बघा. तर 4 किलो कैरीचं लोणचं आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, नक्की ट्राय करून बघा. आता लोणचं झालं आहे आणि त्यानंतर आवरलं, थोडंसं बाहेर आलो. तर आता इथे आईकडे आली आहे, त्यामुळे काही वस्तू बघा, म्हणजे आपल्या गृहिणींना कसं सवय असते की बाबा कुठे आईकडे वगैरे गेलं तर असं काही ना काही घ्यायचं. तर आता इकडे कसं गरम मसाला वगैरे चांगला मिळतो आणि तर मी म्हटलं की आता वर्षभरासाठी वापरायला गरम मसाला, काही छोट्या मोठ्या गोष्टी वगैरे घ्यायच्या होत्या मला, तर वस्तू थोड्याशा. तर आम्ही बाहेर आलो आई आणि मी. तर मग आता इथे शॉपमध्ये आलेले आहे, किराणा स्टोअरमध्ये. तर जो खडा मसाला आहे तर तो पण मला घ्यायचा आहे. काही छोट्या मोठ्या वस्तू काही थोड्याशा घ्यायच्या आहेत म्हणजे घरी नेण्यासाठी. तर आईकडे आली ना तर मग असं सुट्टीला मग मी घेऊन जाते काय पाहिजे ते. तर आता इथे मार्केटमध्ये बघा कांदे वगैरे सगळं होलसेलमध्ये मिळतं. पुन्हा अशा छोट्या मोठ्या वस्तू म्हणजे कडधान्य, गावठी मटकी वगैरे, तर हे सिटीमध्ये फारसं किराणा स्टोअरमध्ये मिळत नाही. तर मग गावाला कसं छान मिळतं. तर मग आता मागच्या वर्षी गावाला गेलो होतो तेव्हा सगळं एकत्र आणलं होतं मी, परंतु आता काही गावाला जाणं झालं नाही. तर इथे आईकडे मी पुण्यामध्येच आहे, त्यामुळे मग आता इथे मार्केट मोठं भरतं, तर मार्केटमधूनच आता मी काही म्हणजे कांदे वगैरे जास्त असं घेऊन ठेवते किंवा कडधान्य वगैरे. तर मग आता मी इकडनंच घेऊन जाणार आहे वर्षभरासाठी म्हणजे वापरायला, तर बरं पडतं. असं स्टोअर करून ठेवायची पहिल्यापासून सवय आहे आईपासून, त्यामुळे मग कसं की अगदी होलसेल दरामध्ये मिळतं आणि मग परवडतं पण, आणि नंतर मग महाग पण होतं खूप. तर मग मी असंच इकडनं घेऊन जाते. तर आता इथे काही सामान घ्यायचं होतं ते घेतलं. आता इथे आलेले आहे मी पार्किंगमध्ये. तर हा आईच्या इथल्या सोसायटीतला एरिया आहे बघा. आणि थोडं बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे मग लवकर आवरलं. दुपारचं खूप ऊन होतं आणि नंतर संध्याकाळी पाऊस पडतो.
तर असं आईकडे सुट्टीला आली ना, मग स्वतःबरोबर मग घरातली पण काही वस्तूंची मी शॉपिंग करत असते. असं काही पाहिजे ते किचनमधल्या वस्तू वगैरे घेत असते. आणि मग छान म्हणजे एकमेकींच्या याने व्यवस्थित असं घेता येतं आणि काय पाहिजे ते मग मी एकदाच घेऊन येते. तर आता घरी आलेली आहे आणि त्यानंतर जरा वेळ बसलो तर इथे मुलांची चाललेली आहे मस्ती आणि इथे इशू छान स्केटिंग खेळते बघा. तर खूप एक्सपर्ट आहे स्केटिंगमध्ये आणि बघा एवढं म्हणजे छान खेळते ना, तर मी तिचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि खूप छोटी आहे बघा, तरी पण म्हणजे केवढं बॅलन्स आणि ते केवढं स्पीडमध्ये चालवते. तर खूप डॅशिंग आहे, भावाची मुलगी आहे, तर भाची आहे माझी आणि खूप छान स्केटिंग ती खेळते. तर मला म्हणजे खूप आवडलं, त्यामुळे मी ते शूट केलेलं आहे तिचा व्हिडिओ. तर हे बघा केवढं स्पीडमध्ये चालवते ना. आणि त्यानंतर इथे मुलांनी बघा छान डान्स वगैरे केला, छान थोडासा टाइमपास त्यांच्यासोबत मस्ती वगैरे केली आम्ही. आणि तसं बाहेर जायचे तर पाऊस पण आता खूप भरून आलेला आहे, बाहेर पाऊस पडतोय आणि 3-4 वाजले ना की पावसाला सुरुवात होते. म्हणजे दुपारपर्यंत एवढा कडक ऊन पडतं, उन्हाळा जाणवतो आणि नंतर संध्याकाळीची वेळ झाली ना की खूप पाऊस असा भरून येतो. तर इथे मुलांनी छान गॉगल लावलेत आणि मस्त काळा चष्मा, त्यावर त्या गाण्यावर डान्स केला. तर आज आहे इथे चिकनचा बेत आणि स्नेहलने मसाला वगैरे काढलाय. तर आम्ही सगळ्यांसाठी आता इथे चिकन असं गावरान चिकन आणलेलं आहे भावाने आणि इथे ती फोडणीला देत आहे. तर तेलामध्ये बघा थोडी जिरी टाकली तिने आणि त्यानंतर मसाले टाकलेले आहेत सगळे, गोडा मसाला, पुन्हा गरम मसाला, लाल तिखट, त्यानंतर जो आपला गोडा मसाला असतो वर्षभराचा तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि जो चिकन मसाला आहे तो टाकलेला आहे, लकी चिकन मसाला. त्याने खूप छान झणझणीत असं गावरान चिकन मस्त टेस्ट येते. तर तिच्या पद्धतीने ती करत आहे. तर मी इथे शूट केलेला आहे. आणि थोडंसं बघा इथे जे बाजरीचं पीठ आहे ना ते थोडंसं टाकायचं तेलामध्ये, त्याने खूप छान असं दाटसरपणा येतो भाजीला आणि भाजी खूप छान चवीला लागते. तर तिच्या पद्धतीने ती करते, तर मी तुम्हाला दाखवते. तर आता हे मसाले तिने तेलामध्ये परतले, त्यानंतर जे वाटण वाटलेलं आहे तर ते पण त्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे. तर खूप छान बनवते ती पण.
आणि अगदी आईसारखीच अशी झणझणीत छान चिकन बनवते. तर आता तिने जे वाटण वाटलेलं होतं, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर वगैरे आलं, तर ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, भाजून वाटलेलं वाटण. आणि ते तेलामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर मग गावरान जे चिकन आहे तर ते कुकरला एक शिट्टी घेतली होती, आता ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर फोडणीला दिले आणि थोड्या वेळ शिजू द्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. खूप छान चवीला होतं आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागतं. असं गावाकडच्या चुलीवरचं चिकन होतं ना, तशी चव लागते. तर ती आता चिकन शिजायला टाकते आहे आणि त्यानंतर थोडं बाहेर पण जायचं आहे. तर आता जेवण करतो आणि त्यानंतर बाहेर जाणार आहे. सकाळी नाश्ता केला होता, बाहेर जाऊन आली, थोडं सामान वगैरे घेऊन आली आणि मुलांचा चालला आहे टाईमपास. तर आता बघा पाऊस पण पडतोय, मध्येच थांबतोय. तर आता आम्ही जेवण करणार आणि त्यानंतर बाहेर जाणार आहे. तर खूप छान चिकन झालं आहे. आता थोडंसं थोड्या वेळ उकळू देणार, म्हणजे उकळू द्यायचं आणि नंतर मग गॅस ऑफ करायचा. तर एक शिट्टी घेतली होती कुकरला, त्यामुळे जास्त अशी शिजायची गरज पडत नाही. आणि तरी तर खूप छान आलेले आहे. आता चिकन वगैरे झालेलं आहे आणि त्यानंतर आता आम्ही जेवायला घेतले. तर जेवण झालं की मग थोडं बाहेर जायचं आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर करतच आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आता इथे मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, चिकन. तर बघा पाऊस किती पडतोय. तर दुपारचे इथे 2:30 ते 3 झालेले आहेत आणि एवढं असं म्हणजे दुपारनंतर पावसाला एवढी सुरुवात होते ना, 2-3 नंतर. आता इथे एवढा पाऊस पडतोय आणि मग पाऊस थोडा उघडला. मग आता इथे आलेलो आहो आम्ही टॅटू काढायला. तर इथे बघा हे जवळच होतं, त्यामुळे आम्ही इथे चालतच आलेलो आहोत. तर बहीण, मी आणि स्नेहल आम्ही तिघी आलेलो आहोत इथे टॅटू काढायला. आणि त्यांनी खूप छान असं म्हणजे अजिबात असं काही एवढं असं फारसं दुखलं नाही, परंतु छान असं टॅटू वगैरे आम्हाला इथे कम्प्युटरवर दाखवले. आणि त्यानंतर आम्ही इन्फिनिटी टॅटू असं काढलेलं आहे आणि त्यामध्ये मी सरांना सरप्राईज म्हणून त्यांचं नाव मी काढलेलं आहे. तर त्यांना सरप्राईज टॅटू मी दाखवणार आहे. तर इथे बघा मी काढत आहे आणि दुसरीकडे स्नेहल, म्हणजे कस्टमर पण होते, त्यामुळे मग जे हजबंड वाईफ आहे ते दोघे, तर ते दोघे दोन्ही साईडला काढतायत. तर एक जण म्हणजे स्नेहलच्या हातावर आणि माझ्या हातावर यांनी काढल्या आणि त्यानंतर मग मी इथे व्हिडिओ शूट केलेला आहे. तर खूप म्हणजे असं अजिबात असं दुखलं नाही आणि व्यवस्थित असं त्यांनी काढून दिलेलं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी इन्फिनिटी हा टॅटू काढलेला आहे. सरप्राईजमध्ये सरांचं नाव टाकलेलं आहे आणि सरांना मी सरप्राईज देणार आहे. तर आता इथे टॅटू काढून झाला आणि आम्ही निघालो. तर पाऊस थांबलेला आहे. तर खूप भयान पाऊस पडत होता. थोड्या वेळ पाऊस असा थांबला आणि आम्ही लगेच निघालेलो आहे. तर थोडंच अंतरावर आहे, त्यामुळे चालतच चाललेलो आहोत. तर हे बघा, एवढं पाऊस पडून गेलेला आहे आणि ट्रॅफिक पण रात्रीचं खूप होतं. तर आता आम्ही संध्याकाळच्या वेळेला आलेलो होतो, जेवण वगैरे सगळं आवरून आता इथे घरी चाललेलो आहोत. तर जेवणाचं काही एवढं टेन्शन नाही, कारण दुपारी चिकन बनवलेलं, त्यामुळे शिल्लक आहेच. मग बघू आता घरी गेल्यावर काय करायचं ते. तर आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा. Thank you.